माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. भरून घागर घेऊ ग सडा टाकायला पाणी नेऊ ग, भरून घागर घेऊ ग सडा टाकायला पाणी नेऊ ग. सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ. माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ. नाजूक पायी रुतला बाई खडा ग, नाजूक पायी रुतला बाई खडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. चला ग मंदिर झाडू ग, पाला पाचोळा सारा काढू ग. चला ग मंदिर झाडू ग, पाला पाचोळा सारा काढू ग. राहुळात अंबा माझी बाई अंगण सारवते, ती मंदिर सारवूनी कशी रांगोळी काढते, ती मंदिर सारवून कशी रांगोळी काढते. खणखण वाजे हातामधला चुडा ग, खणखण वाजे हातामधला चुडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. चला मिळून सयानो जाऊ ग, डोळे भरून अंबेला पाहू ग.
चला मिळून सयानो जाऊ ग, डोळे भरून अंबेला पाहू ग. अंबिका माझी भोळी आली न्हाऊन कल्लोळी. अंबिका माझी भोळी आली न्हाऊन कल्लोळी. नेसुनिया साडी चोळी कुंकू लावी ते ग भाळी. नेसुनिया साडी चोळी कुंकू लावी ते ग भाळी. ओटी रंगला पानाचा तो विडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.